Sharad Pawar हे महाराष्ट्राच्या राजकारणातले खूप महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की ते खूप अनप्रिडिक्टेबल आहेत असं बोललं जातं. म्हणजे थोडक्यात काय की पवार काय बोलतील आणि काय करतील याचा नेमका आपल्याला अंदाजच येत नाही. कधी ते म्हणतात की ते भाजपबरोबर जातील, कधी ते म्हणतात की मी भाजपच्या विरोधात उभा आहे. त्यांनीच महाविकास आघाडी बनवली. त्यानंतर असे स्पेक्युलेशन आले की महाविकास आघाडी बनवण्याआधी ते आणि फडणवीस एकत्र बसले होते, भाजप आणि NCP एकत्र येण्याचा पूर्ण चान्स होता, पण तसं घडलं नाही. आणि आता मात्र परत एकदा त्यांनी असे एक वक्तव्य केलेलं आहे ज्याच्यामुळे महाराष्ट्राचं पॉलिटिक्स पूर्णपणे ढवळून निघालेलं आहे. पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की त्यांच्या पक्षातला एक जो गट आहे तो या गोष्टीच्या फेवरमध्ये आहे की दोन्ही NCP म्हणजे शरद पवारांची NCP आणि अजित पवारांची NCP ही एकत्रित यावी, म्हणजे परत एकदा दोन्ही काका पुतणे एकत्र यावेत असं त्यांनी बोलून दाखवलं. याच्यावर पुढे ते असंही म्हणाले की याचा निर्णय ते घेणार नाहीत, त्याचा निर्णय त्यांची मुलगी Supriya sule आणि अजित पवार हे एकत्र बसूनच घेतील. हे खूप खळबळजनक वक्तव्य होतं. हे ज्यावेळी झालं वक्तव्य त्यावेळेस Supriya sule या दिल्लीत होत्या. त्या ज्यावेळेस परत महाराष्ट्रात आल्या त्यावेळी पत्रकारांनी त्यांना घेरलं आणि त्यांना हाच प्रश्न विचारला. त्यावर त्यांनी मात्र खूप थंड प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की पवार साहेब असं काय बोलले ह्याची मला कल्पना नाही, मी त्यांना भेटते, त्यांच्याशी बोलते आणि मग पुढे काय ते तुम्हाला सांगते.
मला यातली काहीच माहिती नाही. आता युद्धाची जी परिस्थिती केंद्र सरकार आता जे आपल्याला तुमच्याच चॅनलवर दिसतंय तो एक भाग, आणि दुसरा भाग मी तुम्हाला म्हणलं तसं इन्कम टॅक्सची सिलेक्ट कमिटी जे नवीन टॅक्सेशनचा कायदा देशात येतोय, या दोन्ही कामांसाठी मी दिल्लीला होते. त्याच्यामुळे ह्या घटना ज्या झाल्या आहेत या माझ्या न वाचण्यात आल्या ना मी ऐकलेल्या आहेत.
आता असं होईल असं मला वाटत नाही की त्यांना माहित नसेल की पवार साहेब नेमकं काय बोलले, पण त्यांनी याच्यावर थंड प्रतिक्रिया देणंच आता प्रेफर केलं. ह्याची खूप कारणं असू शकतात. एक म्हणजे त्यांना कन्फ्युजन अजून क्रिएट करायचं नसावं, किंवा दुसरं म्हणजे त्यांचे जे पक्षातले मेंबर आहेत जे या गोष्टीच्या फेवरमध्ये आहेत की शरद पवार अजित पवार एकत्र यावेत, त्यांना कुठल्याही प्रकारचं ट्रिगर होऊ नये, ट्रिगर देऊ नये म्हणून कदाचित त्यांनी असं वक्तव्य केलं असेल. काय होईल आपल्याला माहित नाही, कदाचित ते एकत्र येतील पण, कारण आपल्याला माहिती आहे की पक्ष फुटीनंतर पण कधी शरद पवारांनी अजित पवारांवर जहरी टीका केली नाही ना कधी अजित पवारांनी शरद पवारांवर जहरी टीका केली नाही. पण तसं आपल्याला शिवसेनेच्या बाबतीत बघायला मिळालं. शिवसेनेच्या बाबतीत दोन्ही पक्षांनी म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने म्हणा किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने म्हणा, एकमेकांच्या विरुद्ध एक लढाईच चालू केल्यासारखी आपल्याला दिसून आली. आता पवार अजित पवारांवर जातील का नाही हे माहिती नाही, पण जर ते गेले तर ह्याच्यातून फक्त NCPचं भविष्य बदलणार नाही तर पूर्ण महाराष्ट्र पॉलिटिक्स बदलणार, कारण महाविकास आघाडी तुटणार हे नक्की जर असं झालं तर. आणि जर नाही झालं तर येत्या काळात शरद पवारांचे हे जे असे वक्तव्य येत राहतात त्यामुळं उद्धव ठाकरेंना त्यांच्यावर राहणं किती सोयीचं होईल किंवा काँग्रेसला त्यांच्याबरोबर राहणं किती सोयीचं होईल हे पण बघणं तेवढंच इंटरेस्टिंग राहील. थोडक्यात काय तर आत्ताच हे शरद पवारांचं वक्तव्य हे महाराष्ट्राला डिस्टेबिलाइज करण्यासाठी म्हणजे महाराष्ट्र पॉलिटिक्सला डिस्टेबिलाइज करण्यासाठी पुरेसं आहे आणि कदाचित येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकांना मध्यनजर ठेवून त्यांनी कदाचित हे वक्तव्य केलं असावं. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.